मागचे सगळे हात वर केला पाहिजे. वंदे भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचा. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आगे बढ़ो.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा, आमदार सुजय विखे पाटलांचा. एकच वादा, एकच वादा. टायगर अभि, टायगर अभि.
उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि हा ऐतिहासिक विजय मिळवणारे सर्व माझे तरुण मावळे आणि उपस्थित मित्र, आज विदर्भ वीरभद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होताना हा विजय जो आपल्याला मिळाला तो ऐतिहासिक विजय त्यांच्या आशीर्वादाने मला आपल्याला मिळाला. म्हणून पहिल्यांदा मी जाऊन पहिल्यांदा त्या ठिकाणी नतमस्तक झालो, त्यांच्या चरणी वंदन केलं आणि आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनाही आज या ठिकाणी त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन केलं आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, बंधू भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करतो की राहताची नगरपालिकेचं अस्तित्व आल्याच्या नंतर हा पहिला एवढा मोठा ऐतिहासिक विजय आपल्याला मिळवता आला आणि तो सगळ्या विजयाचा श्रेय जर कोणाला द्यायचा असेल तर तमाम तुम्ही समोर असणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि राहत्याच्या मतदार बंधू भगिनींना दिलं पाहिजे. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. सलग 8 वेळा आपण मला या मतदारसंघातून निवडून दिलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो अनेक विकासाच्या योजना राहता शहर नव्हे परंतु आपण आपल्या तालुक्यामध्ये सुरू करू शकलो. आणि मग मी या विजयाबद्दल मी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. मित्रो, फार बोलण्याची आता वेळ नाही आहे. हा विजय उत्सव साजरा करण्याची वेळ आहे. एक दुर्दैवानं आपला एक शिलेदार या निवडणुकीमध्ये निवडून आला नाही, परंतु तो जरी निवडून आला नसला तरी आमच्या दृष्टीने तो निवडूनच आलेला आहे, म्हणून त्याचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी सुद्धा एक नवीन इतिहास रचला या ठिकाणी. आतापर्यंतच्या सगळ्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतानं स्वाधीन निवडून आला, त्याचं सुद्धा मी मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विशेष आमच्या भगिनींनी फार मोठा सहभाग नोंदवला. मी शेवटच्या दिवशी ज्यावेळी आलो होतो तर 90% महिला होत्या आपल्या फेरीमध्ये सामील झाल्या होत्या. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो, लाडक्या भावांचं अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीच्या मागे पाठबळ उभं केलं. ज्यांना उमेदवारी आपण देऊ शकलो नाही त्यांना मला मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी कुठला राग आकाश आपल्या मनामध्ये ठेवला नाही आणि सर्वांनी भाजपा सेना युतीच्या उमेदवारासाठी त्यांनी काम केलं. अशा निवडणुकीत ज्यांनी पक्षाचा आदेश मानून उमेदवारी माघार घेतली त्यांना सुद्धा मनापासून मी धन्यवाद देतो. तर या विजयाच्या श्रेयामध्ये त्यांचा सुद्धा फार मोठा त्या ठिकाणी त्यांचा सहभाग राहिला. असे असंख्य कार्यकर्ते आहेत की ज्यांनी न कळत कळत आपल्या पद्धतीने या ऐतिहासिक विजयामध्ये आपला सहभाग नोंदवला. त्या तमाम भारतीय जनता पक्ष शिवसेना कार्यकर्त्यांचं, सगळ्या गावातील नागरिकांचं पुन्हा एकदा मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना मी खात्री देतो वीरभद्र महाराजांच्या साक्षीनं की राजा शहराच्या विकासाकरता येणाऱ्या भविष्यामध्ये आपण कमी पडणार नाही. जे जे आश्वासन आपण लोकांना दिलेली आहेत की सगळ्या आश्वासनाची पूर्तता आपण केल्याशिवाय थांबणार नाही. माननीय देवेंद्रजी नेहमी सांगतात, आता महाराष्ट्राला पुढे जायचं आहे, महाराष्ट्र आता
थांबणार नाही,
महाराष्ट्र आता राहता आता मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि सगळ्यांना विजय उमेदवारांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता निवडणुकीत आपला जो निकाल लागला त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
राहता नगर परिषदेच्या निकालामध्ये जो प्रचंड मताधिक्य राहत्या नागरिकांनी दिलं, प्रथमतः विजयाबद्दल मी आमच्या सर्व मतदार बंधू भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांचे आशीर्वाद होते, आशीर्वादानं सर्व उमेदवार विजयी झाले.
आणि मला यासाठी समाधान आहे की राहता विकासाकरता जे काम मला करता आलं, डॉक्टर सुजय विखे पाटील यांना करता आलं आणि त्याबरोबर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ताकद आम्हाला दिली सगळ्यांच्या पाठीमागं हे काम, विकासात्मक काम करताना. हा विजय हा भारतीय जनता पक्षाचा आहे. हा विजय आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे. हा विजय या राहत्याच्या तमाम नागरिकांचा आहे. त्यांना हा विजय मी समर्पित करतो.
नेमकं कसं आहे आणि काय आनंद, काय उत्साह आहे?
आपल्या सर्वांचे नेते, माझे दैवत, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या नेतृत्वावर तसेच सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या विजनवर विश्वास ठेवून राहता नगर परिषदेतील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी आज मला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची तसेच माझ्या सहकाऱ्यांना नगरसेवक पदाची संधी दिली. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व मतदार बंधू भगिनींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हा विजय या ठिकाणी मी सन्माननीय नामदार साहेब तसेच सुजय दादा आणि या राहता शहरातील सर्व जनतेला हा विजय मी या ठिकाणी समर्पित करत आहे.
आपण जर बघितलं तर एक युवा नेतृत्व आहे, तुमच्यावरती विश्वास ठेवला होता. अनेक आरोप प्रत्यारोप या ठिकाणी केले होते की तुम्ही कुठेतरी बाहेर गावचे आहेत, मात्र स्थानिकांनी या ठिकाणी तुम्हाला निवडून दिले. कसं वाटतंय सगळ्या गोष्टी?
आणि ही जी राहता नगर परिषदेची निवडणूक झाली ती नक्कीच मी या ठिकाणी सांगू शकतो की लोकशाहीच्या मार्गाने झाली. या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या माध्यमातून सर्व विरोधकांचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये व खिलाडू वृत्तीने ही निवडणूक या ठिकाणी पार पाडली. यापुढे मी एकच सांगू इच्छितो की राहता शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं विरोधकाचं तसेच द्वेषाचं आणि खुनशीचं राजकारणाला या ठिकाणी थारा दिला जाणार नाही. या ठिकाणी फक्त आणि फक्त विकास यालाच महत्व दिले जाईल. या राहता शहरामध्ये या ठिकाणी मला जे काही या ठिकाणी 4406चा लीड मिळालेला आहे, मी नक्कीच सांगू इच्छितो की आतापर्यंत सर्व रेकॉर्ड मोडणारा ही लीड आहे. आणि हे लीड फक्त माझा या ठिकाणी चेहरा होता, परंतु हे लीड हे विखे पाटील परिवाराचं आहे. आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय नामदार साहेब यांचं हे लीड आहे.